सहजीवनाचा सामाजिक प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे की तुमच्या आमच्या सर्वांसाठी लग्नासाठी स्थळ शोधणं हा एक खूप मोठा संघर्ष होऊन बसलेला आहे आणि अशातच मग आपल्या सगळ्यांची मानसिकता तयार झालेली आहे की आपल्याला लग्नासाठी कोणी मुलगी देत नाही. मात्र हा समज काहीसा चुकीचा ठरू शकतो की सातारमधील एका शेतकरी कुटुंबातील 39 वर्षाच्या नवरदेवाला, म्हणजे तो सर्वसाधारण गरीब कुटुंबातीलच तो मुलगा आणि त्याचं लग्न जुळलं. आता हे कसं जुळलं, काय जुळलं याबाबतची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तुम्ही जर लग्नासाठी स्थळ शोधत असाल, विशेषतः महिला असाल, तुमच्या मुलासाठी स्थळ शोधतोय, कोणी भावासाठी शोधतोय, कोणी दिरासाठी शोधतोय किंवा वडीलधारी ग्रामीण भागात राहणारी खेड्यातील शेतकरी कुटुंबातील जर तुम्ही असाल आणि लग्नासाठी मुलासाठी किंवा आपल्या कुटुंबातील एखाद्या सदस्यासाठी लग्नाचं स्थळ शोधत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. 2-3 मिनिटाचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत तुम्ही बघा की हे लग्न जुळलं कसं आणि लागलं कसं याबाबतची ही गोष्ट आहे. आपण सातत्यानं म्हणत असतो की बा मुलींचे भाव वाढले, कोणी लग्नासाठी होकार देत नाही आणि अशातच मग घरच्यांची चिंता ही संपता संपत नाही. आपल्याकडे थोडंफार शेतीचं काम असतं किंवा इतर काम असतं, परंतु अशा स्थितीमध्ये आपण ज्यावेळेस वयात आल्याच्या नंतर मुलगा किंवा मुलगी, तर लग्नाचा विषय नातेवाईकात सोयरेधारात काढला जातो, मात्र लग्नासाठी कोणी प्रतिसाद देत नाही आणि अशामध्ये लग्न जुळत नाही. मग मित्र नातेवाईक हे सगळेच आपल्याकडे पाठ फिरवायला लागतात, नकार देतात. मग पुढचं काय, लग्नाचं वय वाढत आहे, अशातच मुलगी मिळाली पण तिच्यासाठी मग तिच्या पाठीमागे भरपूर अटी असतात आणि मग त्या अटी ऐकून कधी कधी आपल्याला चक्रा यायला लागतात किंवा अंगाचा नुसताच थरकाप होतो. आणि मग अशातच तुम्हाला जर कोणी सांगत असेल की लग्न ठरवताना आमच्या ह्या ह्या अशा सोप्या साध्या सरळ अटी आहेत आणि त्या अटी जर आपल्याला मान्य होण्यासारख्या असतील तर सातत्यानं आपण सोशल मीडियावर ऐकत असतो की लग्नाच्या फसवणुकीचे प्रकार आपण चर्चेमध्ये घेत असतो, टीव्हीवर वर्तमानपत्रामध्ये त्याच्या बातम्या येत असतात. मात्र आपलं असं झालेलं आहे की एखादी बातमी आपण वाचतो आणि लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ती विसरून जातो आणि मग काही घडतच नाही किंवा काही होतच नाही अशा आविर्भावात आपण त्याच्यापासून बोध घेण्याच्या ऐवजी कुठेतरी फसत जातो. आणि आम्हाला जेवढे या माध्यमातून फोन येतात तर तो प्रत्येकजण कुठेतरी 100, 500, 1000, 2000, 5000 फसलेला असतो आणि मग सातत्यानं आम्ही या माध्यमातून फसवणुकीपासून सावध करण्याचा प्रयत्न करत असतो आणि लग्न जुळतात कशी किंवा कशा पद्धतीनं जुळू शकतात याबाबत समुपदेशन किंवा मोडक्या तोडक्या भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न करत असतो. मात्र बऱ्याचदा आपला असा समज होतो की आपण अनेक विवाह संस्थांच्या जाहिराती बघतो आणि त्याच्यामध्ये तुमच्या मनासारखा हवा तसा जोडीदार शोधा, चॅटिंग करा, डेटिंग करा, नंतर मग मीटिंग करा, ह्या अशा फसव्या जाहिराती असतात. आणि कुणी दावा करतं की आमच्याकडे मग नाव नोंदलं की 100% तुमचं लग्न जुळणारच आणि आम्ही जुळूनच देऊ, असे दावे करतात. मात्र हे सगळं फसवणुकीसाठी असतं. आम्ही हे सुद्धा सांगतो की आमचं मराठा लग्न अक्षदाचं एक 6 वर्षापासूनचं प्लॅटफॉर्म आहे आणि त्याच्या माध्यमातून मोठ्या मुश्किलनं 50-50 लग्न जुळली असतील. लग्न जुळण्याचं प्रमाण या विवाह संस्था किंवा या दलालाच्या माध्यमातून खूप कमी असतं, फसवणूकच जास्त होते. तरी पण या लग्नाची ही गोष्ट तुम्हाला मी सांगणार आहे. सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील एका शेतकरी कुटुंबातील एका मुलाचं लग्न राहिलं होतं. त्याचं वय जवळपास 39 वर्षापर्यंत गेलेलं. अशातच मग लग्नासाठी विविध व्हॉट्सअप ग्रुप किंवा विवाह संस्थेच्या माध्यमातून किंवा सोयऱ्या धायऱ्यात, नातेवाईकात, मित्रात शोध घेत असताना त्यांना लग्नासाठी एक स्थळ मिळालं. दिशा नावाची मुलगी, जिचं वय 25 वर्ष, या मुलीचं स्थळ चालून आलं. मध्यस्थामध्ये एक मोनिका नावाची मावशी ही त्या लग्नासाठी मध्यस्थ होती. आणि मग हा जो मुलगा होता लग्नाचा, तो व्यवसायाने शेतकरी, त्याला मुलगी दाखवण्यात आली. छत्रपती संभाजीनगरातून हे स्थळ म्हणजे मध्यस्थ म्हटल्यापेक्षा दलालामार्फत आलं होतं. स्थळ दाखवण्यासाठी ज्या ठिकाणी तो मुलगा गेला तर त्या ठिकाणी 3000 रुपये त्या खोलीचं भाडं देण्यात आलं, कारण त्या मुलीच्या घरी स्थळ न दाखवता संभाजीनगरमध्ये हे स्थळ एका खोलीमध्ये दाखवण्यात आलं. आणि खोलीत मुलगी दाखवल्याच्या नंतर मग त्या ठिकाणी व्यवहार ठरला की 1 लाख रुपये रोख द्यायचे, 3000 रुपये त्या खोलीचं भाडं दिलं. कोर्ट मॅरेज करायचं म्हणून मुद्रांक शुल्क म्हणजे स्टॅम्प ड्युटी लागते, तर त्याच्यासाठी वकिलाच्या खात्यावर सुद्धा रीतसर 5000 रुपये टाकण्यात आले. लग्नासाठी 5 साड्या खरेदी करण्यात आल्या, 4-4,500 रुपयाचं इतर ऑनलाईन सामानही घेण्यात आलं. मुद्रांक शुल्कासाठी लग्नाच्या दृष्टीने त्या स्टॅम्प पेपरवर सह्या करण्यात आल्या आणि नवरीसोबतच्या करवलीला पुण्याला सोडायचे म्हणून वाळूज मार्गे नेण्यात आले. मात्र वाळूजमध्ये गेल्याच्या नंतर हे लग्न लागून अचानक रात्रीच्या वेळी एक मोटर आडवी आली आणि ती गाडी आडवी आल्याच्या नंतर नवरी, करवली व जो काही मध्यस्थ आहे त्या मध्यस्थाला त्या गाडीमध्ये बसवण्यात आलं आणि जी काही नवरदेवाची गाडी होती तर त्या गाडीवर हल्ला करण्यात आला, काचाची तोडफोड करण्यात आली. मोटरमधील त्यांच्याजवळील जे काही 35,000 रुपये तर ते रोखही पळवण्यात आले, चालकाला सुद्धा मारहाण करण्यात आली आणि चालक हा नवरदेवाच्या गावातला होता आणि विशेष म्हणजे त्याच्या मध्यस्थीनंच हे स्थळ दाखवण्यात आलं होतं आणि असा हा प्रकार घडला. आता याच्यातून एक प्रश्न निर्माण होतो की साधा सरळ शेतकरी माणूस असला, अडाणी असला तरी त्याच्या मनामध्ये हे प्रश्न निर्माण झाले पाहिजे की सातारा जिल्ह्यातील हे कोरेगाव तालुक्यातील हा शेतकरी होता, 1,80,000 रुपयाची त्याची फसवणूक झालेली आहे आणि आता ही पोलिसात सुद्धा तक्रार झालेली आहे. आणि ही जास्त जुनी घटना नाही, गेल्या 5 ऑगस्ट रोजी याच्यावर गुन्हासुद्धा त्या आरोपीवर दाखल करण्यात आला आहे. 30 जुलै रोजीची ही घटना आहे. 5 ऑगस्ट रोजी या घटनेच्या बातम्या उजागर झालेल्या आहेत. म्हणजे 8-10 दिवसाच्या आधीची ही घटना आहे. वाळूज परिसरामध्ये त्या वाहनावर हल्ला झाला. मात्र याच्यातून जे काही कॉमन प्रश्न निर्माण होतात की ज्यावेळेस आपण 1 लाख रुपये किंवा 1,80,000 रुपये एखाद्या मध्यस्थाला, जो ओळखीचा जरी असेल तरी एखाद्या अनोळखी मुलीसाठी देतोय किंवा सौदा करतोय, तर अशा वेळी ती मुलगी आपण होणाऱ्या सासऱ्याच्या घरी न पाहता तिसऱ्याच घरी पाहतो, त्यांच्या कागदपत्रांची पडताळणी करत नाही आणि कोर्टामध्ये लग्न लावायचं म्हटलं तर त्याचा 30 दिवसाचा कमीत कमी.